पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या राज्यांमध्ये मॉक ड्रिल करण्यात आले. गुरुवारी सायंकाळी हे मॉक ड्रिल होणार आहे. गुजरात, पंजाब, राजस्थान, जम्मू आणि काश्मीरमध्ये हे मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. त्यामुळे गुरुवारी सायंकाळी हे मॉक ड्रिल केलं जाणार आहे. मोठी बातमी सध्या समोर येते. गुजरात, पंजाब, राजस्थान, जम्मू काश्मीर या सीमावर्ती भागामध्ये हे मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या राज्यांमध्ये हे मॉक ड्रिल घेण्यात येईल. त्यामुळे गुरुवारी सायंकाळी हे मॉक ड्रिल होणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. गुजरात, पंजाब, राजस्थानमध्ये हे मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. पाकिस्तानच्या सीमावर्ती भागातील राज्यांमध्ये हे मॉक ड्रिल घेण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे आता या मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर याची तयारी सुरू झाली आहे. गुरुवारी सायंकाळी म्हणजेच उद्या सायंकाळी या मॉक ड्रिलला सुरुवात होईल आणि हे मॉक ड्रिल घेतलं जाईल. गुजरात, पंजाब, जम्मूमध्ये हे मॉक ड्रिल घेण्यात येईल.